अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या दिव्य संदेशासाठी आज तुझी निवड करण्यात आली आहे. हो बाळा, कारण तू या संदेशासाठीच रात्रंदिवस वाट पाहत असतोस. कारण तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अंधार पसरला आहे तो अंधार दूर करण्यासाठी, तुझ्या खचलेल्या मनाला उभारी देण्यासाठी, तुझ्या या संकटांना, तुझ्या दुःखांना दूर करण्यासाठी हे सुंदर मार्गदर्शन तुझ्यासमोर आले आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, आता चिंता नको. आता तुझ्या त्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून खूप दूर केले आहे. मला माहीत आहे बाळा, या नकारात्मक लोकांमुळे तुझ्या मनाचा खूप मोठा गोंधळ उडाला आहे. तुझ्या मनासारखे काहीच घडत नाही. तुझे मन खूप दुःखी आहे, अस्वस्थ आहे. तू खूप चिंता करत आहेस आणि म्हणूनच तू माझ्यापासून खूप दूर होत चालला आहेस. पण बाळा, तुला माहीत आहे का, तू जेव्हा जेव्हा माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवून माझी अंतःकरणापासून भक्ती करत आला आहेस, तेव्हापासून जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये खूप बिकट प्रसंग आले, खूप मोठे दुःखाचे डोंगर आले, तेव्हा तेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी आई खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभी आहे. हेच तुझ्या मनाला ठणकावून सांग की माझं मन कितीही अस्वस्थ झाले, दुःखी झाले, मी कितीही स्वामी माऊलींपासून लांब जाण्याचा प्रयत्न केला तरीही मी स्वामी माऊलींपासून कधीही दूर होऊ शकत नाही. कारण स्वामी माऊली आपल्या लेकराला आपल्या हृदयापासून कधीही दूर होऊ देत नाही. बाळा, तुझे दुःख, तू जे काही आजपर्यंत यातना सहन केल्या आहेस सर्व मला माहीत आहे. तू न सांगताही आम्ही सर्व काही जाणतो. बाळा, यापुढे चिंता करू नकोस, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता असे काही चमत्कार मी घेऊन आलो आहोत ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. हो बाळा, मला माहीत आहे तुझ्या मनासारख्या आता गोष्टी घडायला सुरुवात होत आहे. तू आता वेगळ्या स्तरावर जाणार आहेस. अशी काही उंची तू वाढ गाठणार आहेस ज्याची तुझ्या शत्रूंनी देखील कल्पना केली नसशील.
कारण बाळा, तू जे काही आजपर्यंत प्रयत्न केले आहेस, तुझ्या कार्यामध्ये तू स्वतःला झोकून देऊन जे काही कष्ट करून तू जे काही प्राप्त केले आहेस ते खूप अप्रतिम आहे. आणि हेच सर्वांना दाखवून दे की स्वामी माऊली माझ्या पाठीशी उभी आहे, मला कोणालाही कधीही घाबरण्याची गरज नाही. बाळा, तुझ्यासाठी असे काही संकेत या संदेशामार्फत मिळणार आहेत, यावरती तुझा विश्वास आहे ना? मग हाच विश्वास कधीही ढळू देऊ नको. आत्मविश्वास कधीही गमावू नको, हार मानू नको. फक्त जाणून घे की तुझ्या समोर असे काही सुंदर मार्ग तयार होणार आहेत, ज्या मार्गावरती चालल्याने तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही उंची प्राप्त करण्यासाठी तुला सर्वप्रथम सर्व काही मिळणार आहे. बाळा, आता तू जेव्हा जेव्हा प्रयत्न करणे सोडून the less, कारण प्रत्येक कठीण काळामध्ये तू स्वतःला सावरू शकला नाहीस, कारण काळ तुझी परीक्षा घेण्यासाठीच तुझ्या आयुष्यामध्ये येत असतो, हे तुला समजले नाही. पण आता तुला या गोष्टींची जाणीव झाली आहे की आपल्या आयुष्यामध्ये कितीही बिकट परिस्थिती आली तरीही त्या परिस्थितींना घाबरायचे नाही, त्या परिस्थितींना खंबीरपणे सामोरे जायचे आहे. कारण ब्रह्मांडाची शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे, मग मला कुठल्याही बिकट परिस्थितीची, कुठल्याही दुःखाची, कुठल्याही संकटाची कसलीही भीती नाही. कारण माझी जोपर्यंत स्वामी आई, माझ्या स्वामी आईचा आशीर्वाद आणि प्रेम माझ्याबरोबर आहे तोपर्यंत मला कुणालाही घाबरण्याची गरज नाही, कुणासमोरही मला झुकण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये असे काही आनंदाचे क्षण येणार आहेत, ज्या क्षणासाठी तू आणि तुझे कुटुंब खूप वर्षांपासून वाट पाहत आहे. बाळा, आता तो काळ संपला आहे. आता तो तुझा वाट पाहण्याचा वेळ संपला आहे. आता ती वेळ आली आहे ज्याद्वारे तुझ्या आयुष्यामध्ये सुख, आय आरोग्य, संपन्नता आणि भरभरून तुला सर्व काही यश मिळणार आहे. तुझ्या सर्व आर्थिक चिंता मिटणार आहेत. बाळा, आता तुझे आयुष्य असे चमकणार आहे की हे लोक पाहतच बसणार आहेत. तुझे शत्रू चकित होणार आहेत तुझे यश पाहून. तू जी काही आता तुझ्या आयुष्यामध्ये प्रगती करणार आहेस ते पाहून तुझ्या शत्रूंना देखील तुझा हेवा वाटणार आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये काही चांगले कृत्य करण्याचे विचार जरी आणता तेव्हा तुमच्या हातून खूप काही चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात. तुमच्या न कळत जेव्हा तुमचे चांगले विचार तुमच्या कृतीत उतरतात तेव्हा तुमच्या हातून चांगले कर्म घडण्यास देखील सुरुवात होते. पण हे जेव्हा तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होते, तुमच्या मनामध्ये अहंकार निर्माण होतो, तेव्हा त्याचेच सर्व परिणाम तुम्हालाच भोगावयास मिळतात आणि हे तुम्ही खूप वेळा अनुभवले देखील असेल. म्हणूनच कधीही शांत मनाने चांगले विचार करायला सुरुवात करा आणि आपल्या मनामध्ये अहंकाराला कधीही थारा देऊ नका. कारण बाळा, अहंकार हा विनाशाकडे घेऊन जातो आणि नम्रता ही तुम्हाला प्रगतीपथावर घेऊन जाते. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, आपल्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न करा. आपल्या मनामध्ये नेहमी चांगले आणि सकारात्मक विचार आणण्याचा प्रयत्न करा आणि मग पहा तुमच्या आयुष्याला किती सुंदर वळण येते ते. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टी करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्ही स्वतःच पाहाल तुमचे आयुष्य खूप बदलायला सुरुवात होईल. तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार यायला सुरुवात होतील. तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडतील ज्याची तुम्ही कल्पना देखील केली नसेल. स्वामी म्हणतात, बाळा, आता तू खूप दिवसांपासून ज्या गोष्टीची वाट पाहत आहेस ती इच्छा तुझी लवकरात लवकर पूर्ण होणार आहेस. या गोष्टींसाठी, या सुखाच्या दिवसांसाठी, या आनंदासाठी तयार आहेस ना? मग चिंता करू नको. बाळा, आता तुझ्या घरावरचे खूप मोठे संकट टळले जाणार आहे. आता तुझ्या हातामध्ये एवढा पैसा वर्षभर येत राहील की तू तो सांभाळू शकणार नाहीस. हो बाळा, हे वर्ष तुझ्यासाठी खूप आर्थिक संपन्नता घेऊन येणार आहे. तुझ्या सर्व काही आर्थिक चिंता या वर्षामध्ये मिटणार आहेत. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःखाचे, पनवतीचे आणि संकटाचे दिवस होते ते सर्व काही आता निघा निघून गेले आहेत. आम्ही त्यांना तुझ्या आयुष्यातून घालवून दिले आहे. आता तुला चिंता करण्याची गरज नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा संदेश शेवटपर्यंत शांत मनाने ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.